सर्वांना नमस्कार. आज आपण परिमिती हा घटक काही उदाहरणांच्या साहाय्याने अभ्यासणार आहोत. तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. तर परिमिती म्हणजे काय हे आपण समजून घेऊयात. परिमिती म्हणजे एखादी जर आकृती असेल, म्हणजे हा चौकोन आहे, हा जर चौकोनाच्या जर चार बाजू असतील तर या सर्व बाजूंची बेरीज म्हणजेच या चौकोनाची परिमिती. त्रिकोण असेल तर तिन्ही बाजूंची बेरीज, पंचकोन असेल तर पाचही बाजूंची बेरीज. म्हणजे ही जी आकृती आहे याच्या सर्व बाजूंची बेरीज, समजा ही 4 असेल, ही 4 असेल, ही 4 असेल आणि ही 4 सेमी असेल, तर या सर्व चारही बाजूंची बेरीज म्हणजे याची परिमिती 4 आणि 4 8 आणि 4 12 आणि 4 16 होणार आहे. तर चला ही परिमिती कशी आहे ती पाहूयात. तर यामध्ये त्रिकोणाची परिमिती म्हणजेच तिन्ही बाजूंची लांबींची बेरीज. याला ज्या तीन बाजू आहेत या तिन्ही बाजूंच्या लांबींची बेरीज म्हणजेच परिमिती. तर चौरसाची परिमिती, चौरस कशाला म्हणायचं की ज्याच्या चारही बाजू काय असतात, समान असतात. याची जर परिमिती काढायची असेल तर चार बाजूंची लांबींची बेरीज केली जाते किंवा 4 गुणिले 1 बाजू म्हणजे 4 गुणिले 1 बाजू, 4 चौक 16, याची 16 येते आणि याची जर बेरीज केली तरी 16 येते. म्हणजे या दोन्हीचा अर्थ एकच आहे, चारही बाजूंची बेरीज किंवा 4 गुणिले बाजू. तर आयताची परिमिती काय आहे? आयताला चार बाजू असतात. तुम्ही जर पाहिली आयताची आकृती तर या पद्धतीने असते. याला दोन बाजू समान समोरासमोरील असतात, दोन समान समोरासमोरील असतात. याची परिमिती जर काढायची तर चारही बाजूंची बेरीज केली जाते किंवा 2 गुणिले लांबी अधिक 2 गुणिले रुंदी, म्हणजे 2 ही लांबी 2 आहेत म्हणून 2 गुणिले लांबी आणि 2 गुणिले रुंदी यांची बेरीज केली जाते. म्हणजेच याचं सूत्र होतं 2 कंसात लांबी अधिक रुंदी, हेही याचे सूत्र होते. तर चला हे काही आपण उदाहरणांच्या साहाय्याने समजून घेऊयात. यातील आपण फक्त 10च उदाहरणे घेणार आहोत. एका त्रिकोणाच्या बाजू 7 सेमी, 8 सेमी व 4 सेमी आहेत तर त्याची परिमिती किती? आपणासमोर एक त्रिकोण दिलेला आहे. या त्रिकोणाच्या बाजू आहेत 7 सेमी, 8 सेमी आणि 4 सेमी. तर त्रिकोणाची परिमिती किती? आता त्रिकोणाची परिमिती म्हणजेच काय, तर तिन्ही बाजूंची बेरीज म्हणजेच काय येणार या ठिकाणी 7 अधिक 8 अधिक 4 सेमी. 7 आणि 8 15, 15 आणि 4 19, 19 सेमी याची परिमिती येणार आहे आणि याचा पर्याय क्रमांक 4 आहे. पुढील प्रश्न काय आहे? 9 सेमी बाजू असलेल्या चौरसाची, चौरस म्हणजे चारही बाजू समान, परिमिती खालीलपैकी कोणती? 9 सेमी बाजू असणाऱ्या चौरसाची, ही 9 सेमी, याचे दोन सूत्र आहेत, सर्व बाजूंची बेरीज किंवा 4 गुणिले बाजू. आपण 4 गुणिले बाजू जरी केलं तर 9 चौक 36 आणि हे सेमी आहे म्हणून सेमी 36 सेमी उत्तर आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक 3 येणार आहे. पुढील प्रश्न काय विचारलेला आहे? लांबी 10 सेमी व रुंदी 5 सेमी असलेल्या आयताची परिमिती किती? लांबी पहा 10 सेमी आहे आणि रुंदी 5 सेमी आहे, तर या आयताची परिमिती, आयताची म्हणजे समोरासमोरील बाजू समान, 10 10 20, 5 आणि 5 10, 20 आणि 10 30 येणार आहे. याचं सूत्र काय आहे तर चारही बाजूंची बेरीज किंवा 2 कंसात लांबी 10 अधिक रुंदी 5, 10 आणि 5 15, 2 गुणिले 15 बरोबर 30. या पद्धतीने ही काढली तरी चालते. पहा यामध्ये बघा याची परिमिती आलेली आहे 30 सेमी. सोबतच्या त्रिकोणाची परिमिती किती? येथे आकृती दिलेली आहे आणि याची परिमिती विचारलेली आहे. आपण जर याची परिमिती काढायची असेल तर तीनही बाजूंची बेरीज 9, 9 6 15, 15 4 19, म्हणजे याची परिमिती येणार आहे 19 सेमी आणि याचा पर्याय क्रमांक आहे 3. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. या प्रश्नात काय विचारलेले पहा, सोबतच्या आकृत्यांच्या परिमितीमधील फरक किती? आता या ठिकाणी दोन आकृत्या दिलेल्या आहेत आणि यांच्या परिमितीतील फरक, ही दोन आयत दिलेले आहेत आणि या आयतांच्या परिमितीतील फरक विचारलेला आहे. तर पहा फरक जर 10 10 20 6 26, 26 6 32, याची परिमिती 32 आलेली आहे. 10 10 20 आणि 12 12 24, 24 म्हणजे याची परिमिती आली 44. या दोघेतला फरक म्हणजे मोठ्यातून लहान संख्या जर वजा केली तर 44 वजा 32, आपण दोन्हींच्या परिमिती घेतलेत तर यातील फरक येत आहे 12, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 1. पुढील प्रश्न घेऊया. 10 मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती बागेभोवती दुपदरी तारेचे कुंपण घालण्यासाठी किती मीटर लांबीची तार लागेल? आता पहा, बागेभोवती दुपदरी तारेचे कुंपण, तारेचे कुंपण म्हणजे बाग, या बागेच्या कडेने तारेचे कुंपण घालायचे. तर याचे किती आहे? 10 मीटर बाजू असलेली चौरस आकृती सांगितली मी येथे काढली आकृती, ही 10 मीटर बाजूची चौरस आकृती आहे आणि याला दुपदरी कुंपण बांधायचे. दुपदरी जर बांधायचं असेल तर याची परिमिती येणार आहे 10, 20, 30 आणि 40. हे एका पदराचं झालं. दुपदरी जर घालायचं असेल तर 40 आणि पुन्हा एकदा 40 म्हणजे 80 मीटर आपल्याला काय लागणार आहे, तार लागणार आहे. जर तीन पदराचं घालायचं असेल तर पहिल्या पदराला 40 लागेल, दुसऱ्या पदराला 40 आणि तिसऱ्या पदराला 40, म्हणजे 40 आणि 40 80 40 120, तीन पदरी कुंपण बांधायचं असेल तर. चार पदरीसाठीही त्याच पद्धतीने. जर आपणास जर पदर वाढवायचे असतील, दुपदरीचे त्रिपदरी किंवा चार पदरी जर करायचं असेल तर यामध्ये याची परिमिती त्याच पटीने वाढत जाणार आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. एका मैदानाची परिमिती 90 मीटर आहे. एक मैदान आहे आणि याची परिमिती किती सांगितलेली आहे, 90 मीटर आहे. मैदानाला तारेचे एक पदरी कुंपण घालायचे आहे. एक पदरी म्हणजे एकाच वेळेस. 5 रुपये मीटर प्रमाणे तारेची किंमत किती होईल? म्हणजे 90 मीटर परिमिती आहे आणि त्याला 5 रुपये मीटर प्रमाणे तारेचे कुंपण घालायचे, म्हणजे 90 गुणिले 5 या ठिकाणी करावं लागणार आहे. कारण 90 गुणिले 5, कारण 90 मीटर तार लागणार आहे परिमिती एवढी, आणि 5 रुपये मीटर प्रमाणे म्हणजे 5 रुपये एका मीटरला खर्च आहे. तर 9 5 45 म्हणजे 450 रुपये या ठिकाणी लागणार आहेत आणि याचा पर्याय क्रमांक 4 येणार आहे. पुढील प्रश्न घेऊयात. पहा, त्रिकोण क ख ग हा समभुज त्रिकोण असून, समभुज म्हणजे याच्या तीनही बाजू समान. या त्रिकोणाचा अर्थ समजून घ्यायचा, येथेच सांगितले समभुज, समभुज म्हणजे तीनही बाजू समान आहेत. त्याची परिमिती 15 सेमी, तर त्रिकोणाच्या क ख ही बाजू किती लांबीची असेल? ही क ख आणि ग याची 15 सेमी आहे आणि समभुज आहे म्हणजे समान बाजूचे याचे 3 भाग झाले पाहिजेत, म्हणजे 5 5 आणि 5 सेमीचे. तर त्रिकोणाची क ख बाजूची लांबी क ख एक बाजू ही 5 सेमीची असणार आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक 3 येणार आहे. तर पुढील प्रश्न घेऊयात आपण, 10वा प्रश्न घेऊयात, जरा वेगळा आहे. पहा यामध्ये काय सांगितले, सोबतच्या आकृतीची परिमिती किती? या पद्धतीची आकृती दिलेली आहे आणि याची आपणास परिमिती विचारलेली आहे. तर याची जर परिमिती काढायची म्हणलं तर आपणास ह्या बाजू दिल्या नाहीत त्यांची सुद्धा लांबी काढणे गरजेचे आहे, कारण सर्व बाजूंची यामध्ये बेरीज येणार आहे. ही 2 सेमी आहे, ही 3 सेमी आहे, ही 4 सेमी आहे, ही 2 सेमी आहे. पहा आता ही 4 सेमी आहे, कुठून कुठपर्यंत, इथपर्यंत, म्हणजे इथपर्यंत ही किती आहे, 4 सेमी.
आणि त्यानंतर इथून इथपर्यंत 2 सेमी, म्हणजे इथून इथपर्यंत किती असणार आहे? 2 सेमी. याच पद्धतीने इथून इथपर्यंत 2 सेमी, म्हणजे इथून इथपर्यंत किती असणार आहे? 2 सेमी. आणि इथून इथपर्यंत 3 आहे, म्हणून इथून इथपर्यंत सुद्धा किती असणार आहे? 3 सेमी. म्हणजे ही लांबी टोटल होणार आहे 5 सेमी आणि ही लांबी टोटल होणार आहे 6 सेमी. पहा मग किती परिमिती येते? ही लांबी 2 आहे, 2 सेमी, ही 6 सेमी, 4 आणि 2 6, 6 आणि 2 8 झाले, 8 आणि ही आहे 5, 8 आणि 5 13, 14 15, 16 17 18, 18 आणि 4 22, म्हणजे याची संपूर्ण परिमिती येणार आहे 22 सेमी. याचा पर्याय क्रमांक 3 येणार आहे. तर पहा, हा प्रश्न तुमच्यासाठी आहे आणि याचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. हा प्रश्न काय आहे? एका त्रिकोणाची परिमिती 28 सेमी आहे, त्या त्रिकोणाच्या दोन बाजू अनुक्रमे 9 सेमी व 8 सेमी असल्यास तिसऱ्या बाजूची लांबी किती? याचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.